बजरंग दलाच्या फलकाचे अनावरण व गाव समी समिती जाहीर. भाताण येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सत्संग प्रमुख पनवेल परखंडाचे गुरुनाथ मुंबईकर, संयोजक कुलाबा जिल्हा सुभाष कडव, बजरंग दल अध्यक्ष रसायनी विभाग जनार्दन मालुसरे, संयोजक प्रशांत तांबोळी, गोरक्षक प्रमुख मलेश गुडसे, संदीप तांबोळी, राजेंद्र चव्हाण, राजेंद्र जांभूळकर, रवी ठाकूर, सुभाष खुडे, सुभाष कोकणे, मुकुंद गायकर, मयूर वायदंडे, गणेश गलांडे, संतोष वाजेकर, संकेत कामत आदींसह बजरंग बांधव उपस्थित होते. यानंतर गाव समिती नेमण्यात आली. समिती अध्यक्ष प्रवीण फक्के, संयोजन नयन ठाकूर, सहसंयोजक नरेश म्हस्कर, सत्संग प्रमुख दत्तात्रेय पाटील, मठ मंदिर प्रमुख नथुराम पाटील, गोरक्षक अनिल पाटील यांच्यावर जबाबदारी देण्यात आली. या प्रसंगी परिसरातील आणि भाताण गावातील पंचायत समिती उपसभापती वसंतजी काठावले, भाताण ग्रामपंचायत सरपंच तानाजी पाटील, भाताण ग्रामपंचायत उपसरपंच अरुणजी पाटील, सदस्य ग्रामपंचायत भाताण दीपकजी ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते अनिल काठावले, माजी सरपंच ग्रामपंचायत चंद्रकांत भोईर, माजी ग्रामपंचायत भाताण रजनी किरण मुकादम, सदस्य ग्रामपंचायत भाताण रसिका स्वप्नील भोईर, शिवसेना विभाग प्रमुख पोयंचे आणि अशोक ठाकूर आणि रसायनी विभागातील बजरंगी बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.